Good evening. तर आज रविवारचा दिवस आहे, म्हणजे 15 तारीख आहे आज आणि आता संध्याकाळचे 7-7:30 वाजलेले आहेत. तर स्वयंपाकाचा काही मी नेहमीप्रमाणे जास्त नाही आहे व्हिडिओ दाखवणार, पण थोडंफार म्हटलं शूट करावं आणि बोलावं तुमच्यासोबत. तर थोडं पाहुणे आलेले माझ्याकडे, त्याच्यामुळे मला जरा लेट झालं आहे आता सगळ्या गोष्टींना, कारण बहीण आलेली होती माझी, बहीण, बहिणीचे मिस्टर आणि त्यांची दोन मुलं असं आलेले होते. त्यामुळे मला थोडं त्यांचा म्हणजे नाही का पाहुणचार वगैरे करण्यात थोडा वेळ गेला. त्यामुळे मग आता स्वयंपाक थोडासाच बनवणार आहे. चपात्या आहेत सकाळच्या आणि वरण भात सकाळी केलेला तो आहे. ते लोक जेवले वगैरे नाहीत, त्यांनी चहा नाश्ता वगैरे घेतला आणि त्यांना जायचं होतं, त्यामुळे ते गेले. तर आता आजचा पूर्ण दिवस म्हणजे एवढा बिझी गेला की काय म्हणजे मला काहीच दुसरं काम करता आलं नाही. तर असं मी आवरलेलं पण नाही आहे माझं काय. तर आणखीन आता बऱ्याचशा मुलांच्या उद्यापासून स्कूल सुरू आहेत, तसंच आहे आमच्या घरात पण. तर आणखीन ती स्कूलची तयारी सकाळपासून सुरू होती, हे आणायचं, ते आणायचं, ते आणायचं. मुलांचं असतंच, कितीही आणलं तरी नवीन वस्तू घ्यायच्याच असतात त्यांना आणि त्याची खूप त्यांना आवड असते. तर ते पण दाखवेन मी काय काय घेतलं ते. तर मी जाऊन स्वतः घेऊन आले ते, काय काय तिला हवं होतं ते. टिफिन म्हणा, वॉटर बॉटल, हे महत्त्वाचं असतं, ते आपण आणलेलं बरं असतं, कारण मुलांना काही कळत नाही. ती जाती घ्यायला, तरी पण मी गेले सोबत आणि ते घेऊन आले. त्याच्यानंतर मग बहिणीचा फोन आला की मी असं असं आले आहे, तर मग म्हटलं येऊनच जा थोडा वेळ. मग तिचा मुलगा इथं राहतो माझ्याजवळ, त्याच्याकडे आलेली. तर म्हटलं ये मग इकडे. तर आता स्वयंपाक तर काही जास्त नाही बनवणार आहे, कारण की कंटाळा पण खूप आलेला आहे आणि उशीर पण झाला आहे त्यामुळं. आणि मग अशी चहा नाश्ता झालेला आहे, त्यामुळे एवढं काही स्वयंपाक वगैरे नाही जास्त बनवणार. तर वरण भात आहे, तर बघूया आता विचार करते एक दोन भाकरी बनवणार आहे आणि ऑमलेट वगैरे असं इझी वेमध्ये जे काय होईल पटकन ते बनवणार आहे, म्हणजे जेणेकरून पोट पण भरलं जाईल आणि थोडक्यात पण उरकेल. कारण आता ह्या वर्षीपासून तिचं मॉर्निंग आहे स्कूल, ते पण रुटीन जर तुम्हाला शेअर करता आलं तर ते मी जरूर करेन. पण अवघड आहे सकाळी, म्हणजे खूप लवकर आहे स्कूल, एवढ्या लवकर याचं म्हणजे करतो आम्ही सगळं, पण शूटिंग करणं थोडा पॉसिबल होईल का नाही ते सांगू नाही शकत. तर काय काय वस्तू घेतल्या काय काय नाही दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, हा असा डबा घेतला आहे मी तिला, पूर्णपणे स्टील आहे हे, कारण प्लॅस्टिक मला अजिबात नको होता घ्यायला. आणि मोठा पण आहे असा आणि हा असा.
क्वालिटी पण चांगली आहे, खूप जाड आहे तो. आणि ही पाणी बॉटल घेतली. आणि हा खाऊ आहे, तो तिच्या बहिणीनं आणलेला होता. तर डबा खूप छान आहे हा, मला तर खूप आवडला, म्हणजे खूप मस्त आहे, कारण खूप जाड आहे हे आणि झाकण पण खूप जाड आहे. कारण प्लॅस्टिकचे तिला मी घेत होते, पण प्लॅस्टिकचा आता नको वाटायला लागलं आहे. प्लॅस्टिकमध्ये काही जेवण चांगलं राहत नाही आणि ते 2 कप्प्याचे येतात, ते तिला नको आहे डबा तसला. जसं शाळेतल्या मुलांचं असतं तसंच पाहिजे. मग हा आणला डबा. शूज वगैरे बाकीचं तर स्टेशनरीचं ते माहीतच आहे तुम्हाला, पण एक डब्याची आयडिया येते ना कोणता घ्यावा, म्हणून मी डबा आणि बॉटल दाखवली तुम्हाला. जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे आणि जास्त भारी पण नाही, थोडी अशी हेच आहे, म्हणजे पातळच आहे, घेतलेली आहे, कारण ती काही एवढी मोठी नाही, तिला छोटी बॉटल असली तरी चालते. तर बघा त्यात कलर पण होते, ग्रीन वगैरे होता. हा ॲक्च्युली ब्ल्यू दिसतोय पण हा पर्पल आहे कलर. तर बघा पाहुणे गेले, त्याच्यानंतर मग लगेच हे चहाची नाश्त्याची भांडी घासून घेतली. मग म्हटलं परत मग स्वयंपाक आणि हे नंतर मग कंटाळा आला तर मग खूप जास्त भांडी होती आणि स्वयंपाक तर शिल्लक आहे. भाजी आहे थोडी, भात आहे सकाळचा, डाळ आणि चपात्या पण आहेत. तर रोज शिल्लक वगैरे नसतो स्वयंपाक, तर आज थोडासा संडे असल्यामुळे मी जास्त केलेला होता, तर आहे शिल्लक. तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं काहीतरी बनवेन आत्तासाठी, कारण तिला नाही देत मी सकाळचं शक्यतो काही खायला, काहीतरी बनवून देईन. थोडासा भात गरम लावेन तिच्यासाठी आणि एखादी भाकरी आणि ऑमलेट असं करून घेईन, कारण भांडी परत ठेवली असती तर मग एकतर स्कूल पण आहे सकाळी आणि मग मला खूप लेट होणार सगळं संध्याकाळी आवरायला. तर चला बघते मग आता स्वयंपाकाचं काहीतरी करून घेते पटकन. तुम्ही पण काय करता आणि शॉर्टकटमध्ये असं <laughs> उशीर झाल्यावर ते पण मला सांगा कमेंट करून नक्की, कारण काय ऑप्शन नसलं की मग आणि लवकर होईल असं मग बघतो आपण काय करावं ते, तर तसंच बघते आता, कारण मसाले भात वगैरे तर मग नको वाटतो सारखा सारखा. तर हे बघा स्वयंपाक झाला माझा, भाकरी बनवलेली आहे आणि डाळ थोडी गरम चांगली करून घेतली केलं. ऑमलेट बनवायचं आहे अजून, ते आता जेवायच्या वेळी गरम गरमच बनवणार आहे. आणि इकडं भात पण झाला, तिच्यासाठी मी थोडासा तिला वाढलं आहे जेवायला मी.
गरम भात केला थोडासा तिच्यासाठी आणि भाकरी आणि हे डाळ हेच बनवलेलं आहे आत्ता. तर स्वयंपाक झालेला मी दाखवलं तुम्हाला. ऑमलेट बनवायचं आहे अजून, ते बनवते, जेवायच्या टायमिंगला बनवते ते. तर अशा प्रकारे थोडक्यात मी संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि <clears throat> थोडंसं टिफिन बॉक्स वगैरे शाळेची जी काही तयारी होती ती पण दाखवली तुम्हाला. तर बघा, लहान मुलांना असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद मिळतो. छोट्या एक दोन वस्तू जरी त्यांना आणल्या ना तरी खूप आनंद असतो त्यांना, खूप म्हणजे छान वाटतं. त्यांचा हसरा चेहरा बघायला आपल्यालाही खूप छान वाटतं त्यामुळं. तर त्यातल्या त्यात का होईना पण मी केलं आज, म्हणजे काल पण खूप बिझी होते मी दिवसभर, आजही बिझीच होते, पण तरीही मी गेले तिच्यासाठी घेऊन आले. त्यानंतर पाहुणे आले सांगितलं मी. त्यानंतर आता थोडाफार स्वयंपाक आणि नंतर आता हे <clears throat> संध्याकाळचं सगळं आवरून मग नंतर मग झोपणार आहे. तर आता इथंच मी व्हिडिओचा एंड करते. छोटासाच बनवलेला आहे व्हिडिओ. तर याच्यानंतर मग सकाळचं रुटीन वगैरे असं मी अधूनमधून शेअर करेन तुमच्यासोबत. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडलाच असेल तुम्हाला तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चालेल, तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.